नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ करायचं कारण म्हणजे अतिशय सुंदर असं कारण आहे मित्रांनो. आज महाराष्ट्रातील आदत वया ज्याने काळ गाजवला व ओपनच्या मैदानात देखील काळ गाजवला होता, असा एक बैल आज आपल्याला खूप दिवसातून मैदानात दिसणार आहे. तो म्हणजे कोणता बैल आहे मित्रांनो, ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कोणत्या मैदानात पळणार आहे ते सगळं आपण मित्रांनो पाहूया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज राघोबा यात्रेनिमित्त मौजे ओंड येथे भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानातील जे प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे ते एक लाख रुपये असणार आहे. तर मित्रांनो, खूप सारी मोठी बैले देखील आज आपल्याला त्या मैदानात पळताना दिसतील. तसेच मित्रांनो, ज्याने आदत वयात जो काळ गाजवला, त्यानंतर मित्रांनो सर संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका बैल तो म्हणजे रुस्तम हिंद केसरीचा मानकरी व थार गाडीचा मानकरी सदाभाऊ मास्तर रेठरे बुद्रुककरांचा महिब्या. तर मित्रांनो, महिब्या आप- आज आपल्याला खूप दिवसातून ओंडच्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मागील काही दिवसात महिब्या मैदानात आपल्याला दिसत नव्हता. महिब्याच्या पायाला थोडी दुखापत झाल्यामुळे महिब्या आपल्याला मैदानात पळताना दिसत नव्हता. पण मित्रांनो, महिब्याची तब्येत अतिशय सुंदर अशी झालेली आहे, त्यामुळे महिब्या आज आपल्याला ओंड या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, खूप साऱ्या प्रेक्षकांची इच्छा आज पूर्ण होणार आहे, कारण का खूप सारे प्रेक्षक प्रेक्षक महिब्या मैदानात नसल्यामुळे नाराज होते. तसेच मित्रांनो, आज महिब्या मैदानात दिसणार असल्यामुळे सर्व प्रेक्षक आज मैदानासाठी उपस्थित राहतील. मित्रांनो, खूप सारा त्या मैदानालाही प्रतिसाद मिळेल. तर मित्रांनो, महिब्या अतिशय सुंदर असा बैल आहे. खूप महिब्याने काळ गाजवला होता. तर मित्रांनो, आता महिब्या आजारातून एकदम पर बरा झालेला आहे, त्यामुळे महिब्या आता इथून पुढेही अतिशय सुंदर अशी मैदाने गाजवेल. तर मित्रांनो, महिब्या आज ओंड या मैदानात पळाल्यानंतर महिब्या वन बी एच के फ्लॅटचे जे मैदान होणार आहे जयंत केसरी कासेगाव येथे, त्या मैदानात पळताना दिसणार का? तर मित्रांनो, तिथेही महिब्या नक्कीच आपल्याला पळताना दिसेल. तिथे महिब्याचा सुंदर असा पायरा झालाच असेल. तर मित्रांनो, महिब्याचा पायरा आपण पुढल्या वन बी एच के मैदानातील पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. तर मित्रांनो, आज महिब्याचा कमबॅक पाहायला मिळावा अशीच आपण देवापाशी प्रार्थना करू व महिब्याचा कमबॅक आपल्याला आजच्या मैदानात पळताना अ, दिसेलच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.